थोडासा पसारा इग्नोर करा, कारण की तुम्हाला तर माहिती आहे सणाच्या दिवशी कसा पसारा होतो. तर मैत्रिणींनो, तुम्ही पाहू शकताय मी सिंपल असा लुक केलेला आहे.
दिवसभर काय आपल्याला वेळ नाही मिळत, मग आता आल्यानंतर यांच्या सेवेमध्ये हजर झालो मी. आणि हो,
तर मंडळी, बाकीचा सर्व स्वयंपाक तयार झालेला आहे आणि आता मी इथं लास्ट करते भजे. पुरणपोळीला याच्याशिवाय काही मजा नाही. तर आता चालू आहेत बघा माझे मस्त कांदे भजे, तुम्हाला तर दाखवलेच मी. तर हे मस्त असे कांदे भजे तयार होत आहेत. थोडासा पसारा इग्नोर करा, कारण की तुम्हाला तर माहिती आहे सणाच्या दिवशी कसा पसारा होत असतो.
भजी चोराला.
तर चला आता मी पूजा वगैरे करून घेणार आहे सुगड्यांची आणि ते पण तुमच्यासोबत शेअर करते. तर हे बघा, साहेबांना वाढलेलं आहे जेवायला आणि पुरणपोळी, दूध, आमटी, भात.
हो, पहिला रिव्ह्यू मी जे आहे आमटीचा देतो.
हां,
हम्म.
कशी झाली?
वा वा, एक नंबर.
छान झाली ना?
हम्म. आता पुरणपोळी आणि ते मस्तपैकी खातो आणि मग आता मला झोपावं लागेल.
ओके. हां, ऑफिसला जायचं आहे.
मग आता एवढ्या खाल्ल्यानंतर झोप येणार झाली मला. आता पटपट खातो, ऑफिसला पण जायचं आहे.
ठीक आहे, चला मग चला.
हम्म.
तर मैत्रिणींनो, तुम्ही पाहू शकताय मी सिंपल असा लुक केलेला आहे. फक्त नथ वगैरे घातलेली आहे आणि ही साडी ही मला माझ्या आईने घेतलेली आहे दिवाळीच्या वेळेला. तर ही साडी मी वेअर केली आहे. आणि तुम्हाला आणखीन एक गोष्ट सांगायची आहे, दाखवायची आहे. तर हे बघा, हे विठू माऊली, तर यांची मूर्ती ना बरेच दिवस झालं आणलेली होती, प बरेच म्हणजे एखादा महिना झालं. आणि त्यानंतर ना मला ते स्टँड जे होतं ना ते मी ऑनलाईन मागवलंसुद्धा होतं, पण ऑनलाईन काही मला त्याच्या साईजनुसार मिळालंच नाही. तर मग नंतर मी ते एक्सचेंज केलं, म्हणजे रिटर्नच केलं. आणि ज्या दिवशी मी मार्केटमध्ये गेले होते तर त्या दिवशी मला एक स्टँड दिसलं, तर ते मी घेतलं आणि काल ते लावूनसुद्धा घेतलं आहे. तर बघा किती सुंदर दिसतंय स्टँडवरती ठेवलेले विठू माऊली. तर हे मी कालच बसवून घेतलेलं आहे. आता मला करायची आहे पूजा. बाकीचं तर आवरलं आहे आणि आणि ते झाल्याच्यानंतर पूजा झाल्याच्यानंतर सुगड्यांची पूजा करणार आहे मी. देवपूजा सकाळीच झालेली आहे आणि आता सुगड्यांची करायची. तर ते झाल्यानंतर पाच बायकांना हळदी कुंकवाला बोलाय बोलवायचं आहे. तर बघूयात किती मिळतात ते. आणि त्यानंतर ना मग नंतर पुन्हा मी एका दिवशी हळदी कुंकाचा कार्यक्रम करणारच आहे. तर आता गेली दोन वर्ष झालं आमच्या आजूबाजूला कोणीच लेडीज नसल्यामुळं ना त्यामुळं मग मी हळदी कुंकवाला म्हणजे एक दोन भेटायच्या तर त्यांनाच करून घ्यायची. पण आता यावर्षी मी हळदी कुंकवाचा कार्यक्रम छान असा करणार आहे आणि ते तुम्हाला मी छान तुमच्याबरोबर शेअरसुद्धा करेन. तर चला आता आज सकाळपासून उपवासच आहे, म्हणजे पूजा करेपर्यंत आपण काही जेवण वगैरे नाही करत. तर मग आता अगोदर पूजा करून घेणार आहे आणि त्यानंतर जेवण वगैरे करणार आहे. तर चला आता सुंदर अशी रांगोळी वगैरे सुद्धा काढून घ्यायची. तर मैत्रिणींनो, इथं मी सुरू पूजेची तयारी चालू केली आणि स्वयंपाक झाल्याच्यानंतर पूजेची तयारी मी चालू केली, त्यामुळं थोडंसं लेट झालं मला. तर मी इथं सुरुवातीला पाट घेतला आहे, त्यावरती छान वस्त्र टाकून घेतलेलं आहे आणि ते झालं. समोर लगेचच रांगोळी पण काढून घेतली आणि मी पूजेचं सर्व साहित्य सुरुवातीलाच जवळ घेऊन बसलेली होती. तर इथं मी आरती लावून घेतली, नंतर गणपती बाप्पांची सुद्धा स्थापना करून घेतली, त्यांना हळदी कुंकू लावलं, फुलंसुद्धा ठेवून घेतली. ते झाल्यानंतर मी सुगडे सुरुवातीलाच धुवून ठेवलेली होती तिथं आणि लगेच त्यांना हळदी कुंकूसुद्धा अर्पण करून घेतलं, एक एक करून सर्व सुगड्यांना. तर अशी माझी छान अशी पूजेची तयारीसुद्धा चालू होती. आणि त्यानंतर मी इथं वाणाचं घेतलं होतं, तर त्यामध्ये मी गहू, त्यामध्ये वाटाण्याच्या शेंगा, बोरं, थोडीशी तीळ, तांदूळ आणि असेच हरभऱ्याचे डहाळे हे असं असं सर्व काही मी त्यामध्ये टाकून घेतलेलं होतं. आणि एक एक करून सर्व सुगड्यांमध्ये ते टाकलं मी. हळदी आपलं तिळगुळसुद्धा सर्व सुगड्यांमध्ये टाकला. समोर प्लेट ठेवली होती, त्यामध्ये तिळगुळाचे लाडूसुद्धा ठेवले, फुलंसुद्धा सर्वांना अर्पण करून घेतली आणि बाजूला अगरबत्तीसुद्धा लावून घेतलेली होती. तर अशा प्रकारे मी छान अशी पूजा करून घेतली.
आत्ताच जेवण झालं माझं. वेळ झाला ना आज.
मी नाही केलं मी आता पण बरं आहेच ना,
खूपच वेळ झाला. जेवण व्हायचंच आहे का?
जेवण व्हायचंच आहे.
हां.
इथंच ह्याच्यावर ठेवू का? चालते का?
पुरते ठेव ना काय.
खूपच आहे खूप.
मला तर ती सकाळपासून करून तेव्हा कुठे माझं झालं.
तेच ना. नाही खूप
अरे बस.
नाही मग हे आज चालूच आहे, कामं चालूच आहे.
मी ना थांबा, हे दरवर्षी नसतात जास्तीत जास्त.
चल. हो, एक वर्षी आलो होतो अंजना ताई मी
हे दीपाली वर्ष होती.
हळदी कुंकाला नाही हो
वाण घ्यायला आला होतो ते एक वर्षी बघा,
वाण द्यायला आलतो आम्ही.
आले
पहिला वर्षी अंजना ताई आली होती, मी आली होती, ही होती बहुतेक.
हो, तुम्ही दिला होता आम्हाला. अंजना मी.
तेव्हा तुम्ही वाटे दिले होते एवढे एवढे आम्हाला. आणि एकदा यांना हळदी कुंकवाला बोलवलं होतं, मी यांना पाठवलं होतं फोन करून नाही का,
ते हळदी कुंकू नव्हतं, ते हे होतं.
महालक्ष्मीचं नाही का, तेव्हा पाठवलं होतं.
हा हा
आणि एकदा मी आणि अंजना ताई आलो होतो.
माझ्या पाया माझ्या पडू नका. हा. नाही बाकी पण मी करणार आहे, पण आता आज पाच जणींचा मान आहे ना, आज पाच जणींना करणार आहे.
हां, नाही नाही करत आमच्या इकडे कोणीच बाया करत नाही, दुसऱ्याच दिवशी करतात ना. आपल्या देवापाशी एक ठेवून द्यावं वाणाचं म्हणून,
आज नाहीच करत.
म्हणजे नंतर करतात सगळेजण आरामात.
हा काय मग आज पाच जणींना तरी पाहिजे ना, त्यामुळे म्हटलं मग आज चला.
दीपाली वर्ष होती.
तुमच्या तुमच्या फोनवर फोन केला, तुमची मुलगी बोलली
घरी असेल फोन माझा. आणि आता एक फोन घेऊन येणार मी, तो दुसरा नंबर देईन तुम्हाला माझा वाला नाही का.
माझ्या पाया पडायला लागल्या म्हणजे उलट
हळद कुंकू देतात तर पाय पडावं लागते ना.
पडायला. मग तेच चहा घेणार का?
नाही
मॅडम होत्या, मी म्हणलं येऊ की नाही तिकडं, हो ना, म्हणून मी तर आलेच नाही.
नाही दिला मग चल आपण पटकन.
बोला.
तर मित्रांनो आत्ताच नाही का थोड्या वेळाआधी मी आता ऑफिसहून आलेलो आहे आणि आल्या आल्या नाही का एक रील बनवण्याचा जो टास्क होता तो टास्क माझ्या मागे लागला होता.
मागं म्हणजे आम्ही अगोदरच ठरवलं होतं की आल्यानंतर बनवायचे आहे.
हा, आल्यानंतर बनवायचं, कारण दिवसभर काय आपल्याला वेळ नाही मिळत.
हा
मग आता आल्यानंतर यांच्या सेवेमध्ये हजर झालो मी. आणि हो नाही नाही नाही
बघा, हे साफ चुकीचं आहे, हे वाक्य साफ चुकीचं आहे.
तर असं झालं. मग ती जी रील आम्ही तयार करायला घेतली होती त्याचे डायलॉग काय पाठवले गेले, दहा पंधरा वेळा ते बघितले आम्ही. बघितल्यानंतर डायलॉग काय डोक्यात.
खूप वेळा पाहिले आणि खूप वेळा रिटेक सुद्धा झालंय.
हा, सुरुवातीला मी विसरत होतो, म्हणजे कॅमेरा सुरू झाला का एकदम ब्लँक, काही सुचत नाही.
त्याचं काय त्याचं कारण काय आहे?
कारण आता बरेच दिवस झाला आपण रील शूट करत नाहीये.
बरेच म्हणजे जवळपास तीन महिने झालं आमची रेग्युलर रील्सच नाहीये, एखादी एखादी कधीतरी अशी टाकली तर.
हा, म्हणजे मध्ये मध्ये करत होतो आपण एकांत दोन, तर असं होतं. त्यामुळे मी सुरुवातीला विसरलो, नंतर ही विसरायला लागली. मग ह्या गोंधळामध्ये आम्हाला ते अर्धा पाऊण तास लागला आणि कसं बसं तरी एक लास्ट टेक घेतला, त्याच्यामध्ये आमची ती रील आली आणि आता ती आपण युट्यूबला पोस्ट केलेली आहे.
हो,
तर तुम्ही नक्की बघा, तिला लाईक करा, शेअर करा आणि आजचा जो व्हिडिओ आहे जो एवढं सजून मस्तपैकी आज म्हणजे सुवासिनींचाच दिवस आहे आज, मकर संक्रांतीचं नाही का, हळदी कुंकू वगैरे सगळं तर ते झालेलं आहे.
हा
तुम्हाला बऱ्याच गोष्टी व्लॉगमध्ये आपल्या बघायला सुद्धा मिळणार आहेत आज.
हो.
तर पुढचं बोला आता, मी जास्तच बोललो जरा.
नाही तर आता दिवसभर नव्हते ना तुम्ही, त्याच्यामुळं हा पूर्ण नाही निघाली ते, किती फक्त एक दोन मिनिट बोललेत.
नाही, हा मग ती कसर पूर्ण काढली व्लॉग मधली नाही का. हा हम्म, हम्म.
हा तर आता आमचे म्हणजे आता आम्हाला थोड्या वेळ जेवण वगैरे करायचे, स्वयंपाक तर ऑलरेडी झालेलाच आहे, मी जेवणच केलेलं नाहीये.
हो हम्म.
तर मंडळी तुम्हाला आज हा आपण आपल्याला शुभेच्छा द्यायची राहून गेल्या ना.
हो, सगळ्यात मेन महत्वाचं काम राहिलेलं आहे.
हा हा
तर तुम्हा सगळ्यांना आपल्या सगळ्या युट्यूब फॅमिलीला आज संक्रांतीच्या खूप शुभेच्छा आणि आजचा दिवस तुमचा चांगला जावो मित्रांनो आणि ताईंनो.
मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हो हा
हां, तर चला मग आता व्लॉग इथेच मॅडम आपल्या एंड करणार आहे. पुढचं तर मी आता टेक ओव्हर.
<laughs> तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.
बाय.